ऐकून तुमचंही डोकं चक्रावेल, पण नुकत्याच बाळाला जन्म दिलेल्या एका आईने आपल्या पंधरा दिवसांच्या बाळाला फ्रीजमध्ये बंद करून ठेवलं आणि ती स्वतः झोपायला गेली. ही घटना घडली आहे उत्तर प्रदेशमधल्या मुरादाबादमध्ये. बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून घरातले इतर जण त्या खोलीत पोहोचले आणि त्यांनी बाळाला बाहेर काढलं. पण आपल्या बाळासोबतच त्या आईने असं का केलं असावं या विचाराने घाबरलेल्या कुटुंबाने नंतर त्या महिलेला डॉक्टरांकडे नेलं. तेव्हा डॉक्टरांनी तिला पोस्टमॉर्टम सायकोसिस नावाचा गंभीर मानसिक आजार झाल्याचं सांगितलं. कधी ऐकलंयत का या आजाराबद्दल? काय असतो हा आजार ते सांगतो. प्रसूतीनंतर म्हणजे बाळाला जन्म दिल्यानंतर अनेक स्त्रियांना हा मानसिक आजार होण्याची शक्यता असते. या आजारात महिलांचा रियालिटीशी संपर्क तुटतो. त्यांना अशा गोष्टी दिसू लागतात किंवा ऐकू येतात ज्या खऱ्या नसतातच. त्यांना भीती वाटू शकते, संशय येऊ शकतो किंवा चुकीचे समज निर्माण होऊ शकतात. काही गंभीर प्रकरणांमध्ये महिला स्वतःला किंवा आपल्या बाळाला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. ही एक गंभीर मेडिकल कंडिशन असली तरी वेळेवर उपचार मिळाल्यास अशा रुग्ण स्त्रिया या बऱ्याही होऊ शकतात. आई होणं हे खरंच सोपं नसतं. या प्रवासात स्त्रियांना अनेकदा अशा मानसिक आणि शारीरिक आव्हानांचाही सामना करावा लागतो. पण कधी कधी परिस्थिती इतकी गंभीर होते की विश्वास न बसण्या इतक्या अशा युपीतल्या घटनेसारखे धक्कादायक प्रकार घडतात. म्हणूनच ज्यांच्या घरी बाळ जन्मतंय त्या बाळाचे लाड करण्याबरोबरच त्याला या आईनं जन्म दिलाय तिची आवर्जून काळजी घ्या, तिला समजावून सांगा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.